नितीन शेजवळ यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार उद्योजक व व्यापार विभागाच्या मराठवाडा अध्यक्षपदी निवड. आज दिनांक 27 रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील कुंभफळ येथील भूमिपुत्र आज राष्ट्रवादी भवन पुणे येथे पक्षवाढीसाठी व समाज उपयोगी कार्यासाठी पक्षाचे धोरण राष्ट्रीय अध्यक्ष व माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, माजी जलसंपदा मंत्री व प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील साहेब, खासदार सुप्रियाताई सुळे व आमदार रोहितदादा पवार यांचे विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपले सहकार्य लाभेल म्हणून उद्योग व व्यापार विभागाच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय श्री नागेश फाटे साहेब यांनी आज रोजी पुणे राष्ट्रवादी भवन येथे नियुक्तीपत्र देऊन निवड केली. यावेळी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री पांडुरंग पाटील तांगडे तसेच मयूर अंधारे, विक्की भैया चावरिया, गणेश पाटील कवडे, शेख बाबनभाई, बाळासाहेब पाटील, गणेश गायकवाड, CA sir, Shamrao Alhad, Sunil Shejwal, Santosh Shejwal, Anil Shejwal, Amol Magare, Digambar Landge, Raju Bhusar, Ravindra Sathe आदी जण उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.